नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
16 दिवस उपोषण केल्यानंतर तुम्ही आज मुंबईला आला आहात. सरकारनं चर्चेसाठी निमंत्रण दिले का?
नाही, सरकारनं चर्चेसाठी निमंत्रण दिलंय. आम्ही सुद्धा चर्चेचे दरवाजे खुले ठेवलेत, परंतु काही मीडिया प्रतिनिधी बांधवांचे फोन होते, आपण मुंबईला आले तर आपण बोलूयात, भेटूयात. आणि दिवाळीपर्यंत आराम आहे, दिवाळीनंतर राज्यभरात फिरायला जायचं आहे, आभार दौरा आहे, जनतेची जनजागृती आहे, म्हणून मी या मीडिया प्रतिनिधी बांधवांसाठी म्हणून भेटायला मुंबईमध्ये आलो. सीएम साहेबांनी जर बैठकीसाठी बोलवलं तर आमचं शिष्टमंडळ घेऊन मी भेटीसाठी जाईल.
निवडणुकीपूर्वी निर्णय नाही झाला तर?
निवडणुकीपूर्वी सरकार हे डोक्यांना घाबरतं, संख्येला घाबरतं असा आमचा समज होता, म्हणून आम्ही त्या पद्धतीनं डोके दाखवायचं काम, समाजाचा आक्रोश दाखवण्याचं काम, संख्या दाखवण्याचं काम केलं. जर सरकार निवडणुकीपूर्वी त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही, धनगर समाजाच्या उपकाराची जाणीव ठेवली नाही, तर एसटी जमातीचं सर्टिफिकेट नाही तर धनगरांची मतं भाजपला मिळणार नाहीत, हा नारा घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत. जनतेचे आभार मानण्याबरोबर जनतेमध्ये जनजागृती करणे, जनतेमध्ये या लढ्याविषयी आत्मविश्वास निर्माण करणे आणि आमचा विश्वासघात सरकारने केला म्हणून सरकारच्या विरोधात मतदान करणे हे आवाहन करण्यासाठी आम्ही राज्यभरात जनतेमध्ये जाणार आहोत.